बंद चल दे सर, चल
चला इकडे नाही सर.
आकाश हेच नाही सर, हेच ना.
डेमोच
लोकांना 90 सांगितलं.
द्यायचं सांगते, बाकीच नको सांगू मला.
द्यायचंच बोललो 75 लोकांना 90 डायरेक्ट.
द्यायचं सांग. 41ला.
41ला 60ला नाही ते. अरे 60ला ते अंदाने रवायला मागू राहिले. नाही नाही नाही
नाही नाही, बस बस
अरे नको नको नको, बस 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 बस.
बस.
बोला शुभम दादा, काय सांगितले वासराचे?
71,000.
71 का?
हा
हा, बघू शकता मित्रांनो, पूर्ण मोठं माप आहे आणि पूर्ण करंट आहे.
हा मापे साकाय ना सगळ्या गोष्टी आहे.
हा हा हा,
15 दिवस आराम करायचा, डायरेक्ट गवड्यात झोपायचं वासरू असं आहे.
असं आहे का?
लगेच चालू करायची गोष्टी.
हा. राहुल भाऊ, वासरा घेतले आपलं परवडले का?
हा. हो.
असं आहे का? हा हा, बघू शकता मित्रांनो, म्हणजे 3 वासरं घेतले का एकडे?
ते पण घेतलंय. हा, एक लहान भावाचं आहे, दोघं लहान आहे बा माझ्यापेक्षा.
हा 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 हा,
हा एक या भावाने घेतलंय आणि एक आपल्या काकाचा मुलगा आहे त्याने घेतलेलं आहे.
असं आहे का?
हा.
हा हा, बरं किती मध्ये पडले?
हा 55,000चा घेतला.
हा का?
हा तो 74,000चा आहे.
हा, मोठा मापाचा का? बघू शकता मित्रांनो, 74,000चा आहे. आणि कितीला घेतला हे?
ते नाही आपलं.
नाही का? हा हा, असं. बरं, कसा वाटला शेटचा व्यवहार?
व्यवहार एकदम चांगला आहे, मोकळ्या मनाने दिलं त्यांनी.
मोकळ्या मनाने दिलं का?
हा, दोनच शब्दात व्यवहार झाला त्यांचा.
हा हा हा, चालेल. बरं, गाव कोणतं आहे दादा?
रोकडे गाव आहे आमचं, चाळीसगावजवळ 5 किलोमीटर आहे.
हा, चाळीसगाव पासून 5 किलोमीटर आहे का?
हा, रोकड्या गावाला दिलं.
हा हा, असं आहे का?
हा.
हा हा, तर बघू शकता मित्रांनो, रोकडे गावाला हे 2 वासरू गेलेले आहेत. एक मोठ्या मापाचं आहे आणि एक हे छोटं आहे. बरं, माप छोटं आहे पण याच्यात करंट वगैरे
हा छान आहे, करंट बघूनच घेतलं त्याला.
असं आहे का?
हा.
हा हा हा, चाल. तर नमस्कार काका.
नमस्कार दादा.
हा, हे वासरू घेतलं.
हा,
हा, असं. व्यवहार कसा वाटला शेटचा?
शेटचा व्यवहार एकदम सरळ आहे भाऊ.
असं आहे का?
हा,
हा, बघितलं तर आपण तुम्हाला या शब्दावर गोरा दिलेला आहे. आणि किती मध्ये पडला?
61,000 रुपयाला.
61 का? हा, घ्या बरं मोकळा त्याला थोडासा इकडे घ्या. हा हा, बघू शकता मित्रांनो, भस्मा बैलाचे मालक त्यांनी हा गोरा घेतलेला आहे. चाल. बरोबर, वासरू कोणा जोडून घेतलंय?
हे बुरा शिंदे दादा बोराडे जवळ.
हा हा हा, कसं काय आहे आता?
हे आपण 42,000 रुपयाला घेतले.
42ला घेतलंय का?
हो.
हा हा हा, 42,000. बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचं वासरू घेतलेलं आहे. बरं दादा, आता म्हणजे याचं नियोजन वगैरे कसं असेल लगेच?
नियोजन अजून काही नाही, 2 महिने तर काही पळणार नाही ते, 2-3 महिने बारीक आहे अजून.
नाही का? हा हा हा, परवडला ना 42 मध्ये?
हो.
हा, चालतंय.
बोला बोला.
किती वासरं आणले होते?
20 आणले ते 20.
20 आणले होते का?
हा, 10 एक दिले ना.
आणि आता किती गेले? दिले का?
हा,
हा हा, बघू शकता मित्रांनो, 20 वासरं दिले ते, आता फक्त इतकेच बाकी आहेत. एकदम व्यवहार एका शब्दावरच व्यवहार होतोय. बरं, याचं काय सांगताय?
यायचे 70,000.
70 का?
हा,
हा, बघू शकता मित्रांनो, याचे 70,000 आहेत.
जर ही नोट घे मग.
ओ भाऊ,
ए, थांब, हे नोट चालू 2 मिनिटं थांब.
जाऊ द्या, ठोकन पुरा केला रे, सोडा रे.
थांब रे एक मिनिट 44,000
हा, जा रे.
बंद चल दे सर, दे चल.
चला इकडे नाही सर.
आकाश हेच नाही सर हेच ना.
देमोच.
मग लोकांना 90 सांगितलं नो.
द्यायचं सांगते, बाकीच नको सांगू मला.
मग द्यायचंच बोललो 75 लोकांना 90 आहे मग डायरेक्ट.
द्यायचं सांग. 41ला.
41ला 60ला नाही ते.
51, 51,
अरे 60ला ते अण्णा निर्वाले मागू राहिले.
51, 51 धर रे, थांब रे.
नाही नाही.
नाही नाही, बस बस.
अरे नको नको नको, बस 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 बस.
बोला शुभम दादा, काय सांगितले वासराचे?
71,000.
71 का?
हा
हा, बघू शकता मित्रांनो, पूर्ण मोठं माप आहे आणि पूर्ण करंट आहे.
हा, माप आहे, साकाय ना सगळ्या गोष्टी आहे.
हा हा हा,
15 दिवस आराम करायचा, डायरेक्ट गवड्यात झोपायचं वासरू असं आहे.
असं आहे का?
लगेच चालू करायची गोष्टी.
हा हा हा, बघू शकता मित्रांनो, पूर्ण टॉप क्वालिटीचे वासरं आहेत. 20 वासरं आणले होते, आता काय 7-8च उरलेले आहेत.
उरलेत 7-8 उरलेत, 7 ते 8 वाजता उरलेत.
फक्त 7-8 वासरं उरले आहेत.
हो,
एका शब्दात व्यवहार केलाय शेटाने.
शब्दात शब्दात
हा हा हा
हे करायचं.
हा हा.
51ला 60ला नाही 60ला मागू राहिले.
नाही, 51ला नाही, मग ते बारीक बी वासरं देऊ नाही राहिले 51ला आणि 55ला. जाऊ दे दीपक भाऊ, तू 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 40ला माग, त्याचा काय राग नाही. तुम्ही वासरूकडे पैसे मागे नाही राहणार, फक्त 51ला मागे राहणार. नाही नाही, तसं जाऊ दे अजून शुभम एकटे. थांब थांब, थोडं दम घे. सोड सोड द्यायची फक्त, जागावर राहू दे बस, जागावर राहू दे बस बस बस, जागावर राहू दे बस बस, सुटी दे, जागावर राहू दे. चल बोल, काढ नोट. धर अण्णा, धर आता धर. नवीन पोऱ्यानं हात मारा असं तू बी त्याला व्यवहार करू दे ना.
द्या नोट. काहीच करणार का, मोकळं बोला.
ठेव ना नोटवर हात. सांगायला 81,000.
तुम्ही एक शब्द बोला. असं असलं काय बोला त्याच्यात?
मग घेऊन जाय भाऊ, असंच घेऊन जाय मग. अरे मग बोल ना, तू बोलल्याशिवाय नाही कळणार ना रे.
एक शब्द सांग. अरे तू सांग ना.
भेटन का असं 35ला मग? त्याच्या आईची गाण आम्ही एकाच जंगल.